हे दहीवडे बघा ना, काय मस्त टम फुगलेले झाले आहेत. जाळीदार, मऊ लुसलुशीत, चटपटीत हलवाई स्टाईल दहीवडा घरच्या घरी कैसा बनवायचा ते पाहूया. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला पाहूया रेसिपी. ही मी एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा मी मूग डाळ टाकलेली आहे. तुम्ही दोन्ही समप्रमाण घेतले तरी चालतील. हे मी एका भांड्यामध्ये ओतून घेते आणि ह्याला 2-3 पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घ्यायची. चोळून चोळून धुवायची, म्हणजे डाळीवर जी काय पावडर वगैरे असेल तर निघून जाते. हे स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये पाणी टाकते मी. डाळ भिजल त्याच्यावरती थोडं पाणी येईल इथपर्यंत पाणी टाकायचं. हे मी आता 6 तासासाठी झाकून ठेवते. 6 तास झालेले आहेत. ही डाळ बघा कशी आपली चांगली फुगलेली आहे, अगदी नकानी पण तुटते अशा प्रकारे ही डाळ झाली पाहिजे. ही डाळ मी एका चाळणीवर काढून घेते. हे पाणी आता डाळीमधलं नितळून झालेलं आहे, ते मी आता एका भांड्यामध्ये काढून घेते मिक्सरच्या. ही मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ थोडी थोडी करून वाटून घेते. ही डाळ मी अशीच एकदा मिक्सरला फिरून घेते. आता ही एक चमच्याने एकसारखी करून घेते. ह्यामध्ये आता मी बर्फाचे 1-2 तुकडे टाकून घेते. बर्फ टाकला की आपलं मिक्सरचं भांडं गरम होत नाही आणि थोडं हे पाणी टाकून घेते. परत एकदा मिक्सरला लावून घेते. ही आपल्या डाळीची चांगली आता पेस्ट तयार झालेली आहे. पाणी टाकताना थोडं थोडं टाकायचं, म्हणजे डाळ एकदम डाळीचं पीठ एकदम पातळ होत नाही. असं बघा एकदम मऊ पेस्ट तयार झालेली आहे आपल्या उडदाच्या डाळीची. हे आता मी एका भांड्यामध्ये काढून घेते. आता हे पीठ मी चांगलं एकाच डायरेक्शनमध्ये 5 मिनटं असं फेटून घ्यायचं, म्हणजे आपलं हे पीठ आहे ते एकदम हलके होतं आणि वडे चांगले असे मऊ एकदम लुसलुशीत होतात. एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं. हे पीठ हलकं झालं की नाही कसं ओळखायचं, तर एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं एका वाटीमध्ये आणि त्याच्यामध्ये थोडंसं हे पीठ टाकून ठेवायचं. हे पीठ असं वरती तरंगलं की आपलं पीठ आता बरोबर झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता मी मीठ टाकून घेते चवीनुसार थोडं आणि जिरा पावडर. तुम्हाला आवडत असेल तर आलं आणि मिरची टाकली तरी चालेल. हे दोन्ही चांगले मिक्स करून घेते आता पिठामध्ये मी. हे आपल्या दहीवड्यासाठी आता पीठ तयार झालेलं आहे. पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि असं दहीवड्याचं पीठ उचलून घ्यायचं, म्हणजे वडे एकदम असे गोल गरगरीत होतात. एका बाजूला मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी वडे सोडून घेते. वडे सोडताना थोडं पाण्यात हात बुडवायचा, परत पिठात हात गोळा घ्यायचा, म्हणजे वडे बरोबर पडतात तेलामध्ये.
हे दोन्ही बाजूने आलटी पलटी करून चांगले असे तळून घ्यायचे आहेत. हे आपले आता तळून झालेले आहेत, मी काढून घेते. वडा आपला तर कुरकुरीत तर झालेलाच आहे, पण मी आता तुम्हाला एक हात तोडून पण दाखवते. बघा ह्याच्या आतमध्ये किती सुंदर अशी जाळी पडलेली आहे आणि एकदम असा मऊ झालेला आहे, कुठं गुठळी नाही काही नाही, असा मस्त कुरकुरीत आपला वडा तयार झालेला आहे. आता हे मी ताक घेतलेलं आहे. काही बरेच लोक पाण्यामध्ये वडे टाकतात, पण ते नंतर ते असे असे पानचट होतात. पण हे असं ताकामध्ये वडे टाकले की वड्याला जी चव असते ना ती अगदी खूप छान लागते, असे पानचट लागत नाही. ताकामध्ये थोडा मी असं चाट मसाला टाकून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता हे वडे टाकून ठेवलेले आहेत. हे चांगलं एक 10 मिनिटासाठी असं झाकून ठेवायचं, म्हणजे आपल्या ताकामध्ये जे दही वडे आहेत ते चांगले असे मऊ लुसलुशीत होतात. हे आता वडे आहेत ते सावकाश दोन्ही हाताने असं दाबून घ्यायचे, एकदम पण जोरात दाबायचे नाही ना, आता त्याच्याशी तुकडे होतात. आता हे वडे मी आहेत ते सर्व ताकातून असे काढून घेते दाबून दाबून हातावर. आणि आता मी दही घेतलेलं आहे, तर दह्यामध्ये थोडीशी तुम्हाला जसं गोड लागेल त्याप्रमाणे साखर टाकून घ्यायची. ह्याच्यात मी साखर टाकून घेते आणि चांगलं असं फेटून फेटून घेते, म्हणजे दह्यामध्ये साखर चांगली मिक्स होते. हे आपलं दही पण तयार झालेलं आहे, आपले वडे पण तयार झालेले आहेत. हे एका प्लेटमध्ये मी आता हे असे वडे लावून घेते आणि त्याच्यावरती असं दही टाकायचं, त्याच्यावरती हिरवी चटणी, मी चिंचेची चटणी टाकून घेते, ही थोडीशी जिरा पावडर, थोडीशी मिरची पावडर पण ह्याच्यावरती मी टाकून घेतलेली आहे. आणि हा आपला आहे तो पेरी पेरी मसाला. दहीवड्यावरती पेरी पेरी मसाला टाकला तर याची चव खूप सुंदर येते. हे थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे बारीक चिरून. तुम्हाला आवडत असेल तर थोडीशी शेव टाकली तरी चालेल. हे आता आपले दहीवडे तयार झालेले आहेत. आता तुम्हाला एक मी चमच्याच्या सहाय्याने तोडून दाखवते. बघा किती मऊ लुसलुशीत आपले दहीवडे तयार झालेले आहेत. तुम्हाला जरी माझी दहीवड्याची छोटीशी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.